देवेंद्र जी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच पास्तावदा पाठवलं एकदा तो माझ्याकडे सील एनव्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याचं तुम्ही अॅबिड करून द्या आणि त्या अॅभिडमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचा मी प्रतिज्ञामंत्री लिहून द्यायचं करून द्यायचं तो आणणारा माणूस होता माझ्याकडे एनवलप घेऊन येणारा देवेंद्र पंडित यांचं तो माणूस होता तो तुम्ही कदम मिरजचे त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जरा सर्च केले त्या अधिक वेळा त्या जे देवेंद्र पणजीचे फोटो आपल्याला दिसतील त्यांच्या अतिशय घरातील संबंध त्याची मिसेस देवेंद्र फंदीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे समित कदम जी मिसेस देवेंद्र पणजी त्यांना राखी बांधताना यादबरोबर <inaudible> अनेक त्यांचे फोटो आहेत देवेंद्र पणजींचे समित कदम अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला समित कदम हा साधारण कार्यकर्ता नगरसेवक सुद्धा नाही देवेंद्र फडणवीस त्याला बाय सुरक्षा दिली आता इतका जवळचा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने बाय सुरक्षा दिली हा झाला मुद्दा एक तुम्ही मिरज सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समीर कदम आणि देवेंद्र फडणवीस काय संबंध आहे विषय राहिला दुसरा कि जा हो मादे भी की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये पासवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलं पाच म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला आणि मी वारंवार सांगत आहे पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲपिडिट्यूट दिलं असतं तर उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते आदित्य ठाकरे या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं अशा पद्धतीनं लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणल्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला एक तर पे जाओ या मे आओ हेच सगळं यांचं धरण होतं